हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 14 डिसेंबरला वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. भगवान दत्तात्रयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. तर महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्री हरिविष्णूंचे अवतार मानले जातात. तिन्ही दैवी शक्तींना युक्त भगवान दत्तात्रय हे सर्वव्यापी आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला होता आणि या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये दत्त जयंती ही शनिवारी 14 डिसेंबर या दिवशी येत आहे. तर त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयासह लक्ष्मी नारायणाची पूजा केल्यामुळे धन, सुख, सौभाग्य वाढत असतं. त्याचबरोबर भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्यामुळे ज्ञानामध्ये वृद्धी होते असं म्हटलं जातं. तर या दिवशी दत्ताला पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. त्यामुळे भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेचच दूर करत असतात. दत्त जयंती हा दिवस अत्यंत महत्वाचा आणि शुभ असल्यामुळे अनेक जण काही प्रभावी उपाय आणि सेवा करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आजपासून दत्त जयंतीपर्यंत फक्त एकदा कधीही उंबराच्या झाडाला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा आहे दत्तगुरु पूर्ण करतील. तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ हे साक्षात दत्तनिवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरती कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिलेला होता की याला सदैव फळं येत राहतील. त्याचप्रमाणे या झाडाचं पूजन व भक्तीने सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील. तर या झाडाचं दर्शन केल्यामुळे उग्रता शांत होईल आणि या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्यामुळे अपत्य प्राप्ती होईल. तर या औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापं ही नष्ट होतात, इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्त महाराजांनी श्री गुरुमूर्तीने देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांचं जेवण घातल्याचं फळ मिळत असतं. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केला तर अनंत गुणांनी त्याची फळं आपल्याला मिळत असतात.
औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केलं तर भगीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर या झाडाची सेवा आणि पूजा केल्यामुळे धनधान्य, संपत्ती आणि आरोग्य सर्व प्रकारचं ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं. आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करणं हे विशेष महत्वाचं मानलं जातं. जर तुमच्या मनामध्ये सुद्धा भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी असेल किंवा एखादं नवीन घर घेण्याबद्दलची असेल, जमीन खरेदी करण्याबद्दलची इच्छा असेल, मुलांना चांगली नोकरी मिळावी अशी तुमची इच्छा असेल तर या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस ही जी सेवा आहे तर ती करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही एक दिवस सुद्धा ही सेवा केली तरीही चालेल, म्हणजेच हा उपाय केला तरीही चालेल. जर तुम्ही हा उपाय एकच दिवस करणार असाल तर तो उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आणि जर दत्त जयंतीपर्यंत तुमच्या घराच्या जवळ एखादं उंबराचं झाड असेल म्हणजे औदुंबराचं झाड असेल आणि ते अगदी जवळ असेल तर तुम्ही हा उपाय दररोज सुद्धा करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडीशी तुम्हाला साखर टाकायची आहे, थोडंसं तुम्हाला कच्चं दूध गाईचं टाकायचं आहे. यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. मातीची पणती घ्या, त्यामध्ये जोडवा तुम्ही घाला आणि शुद्ध गाईचं तूप घाला आणि हा एक दिवा तुम्हाला तुमच्या सोबत घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अखंड 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना तुम्ही पिवळे करून घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाका तांदळावरती आणि या पिवळ्या अक्षदा आपल्याला तयार करायच्या आहेत आणि त्या सुद्धा तुम्हाला तुमच्या सोबत घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला हळदी कुंकू असलेल्या पांढऱ्या अक्षदा या सुद्धा सोबत घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला फुलांचं किंवा तांदळाचं आसन तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही हळदीचं आसन सुद्धा दिलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तुम्हाला या झाडाची पूजा करून घ्यायची आहे. 21 पिवळे तांदूळ जे आपण आपल्या सोबत आणलेले आहेत तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त तुम्हाला 21 वेळेला म्हणायचं आहे आणि 21 तांदूळ तुम्हाला या झाडाच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर या वृक्षाखाली बसून तुम्हाला दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला मनोभावे व्यक्त करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचण दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर या झाडाखाली जिथे तुम्ही जल अर्पण केले होते तर तिथली थोडीशी ओली माती ही तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. ती एका वाटीमध्ये किंवा एखाद्या पुडीमध्ये, पेपरमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर दत्त जयंतीपर्यंत जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करणार आहात तर तोपर्यंत तुम्हाला त्या मातीची सुद्धा तुमच्या देवघरामध्ये पूजा करायची आहे आणि त्यानंतर ही जी माती आहे तर ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता किंवा तुमच्या घराच्या एखाद्या कुंडीमध्ये म्हणजे झाड असेल तर त्या मातीमध्ये तुम्ही ही माती मिसळू शकता. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला दत्त जयंती निमित्त करायचा आहे. तर बघा, दत्त जयंती निमित्त अनेक जण 11 दिवसांची सेवा करतात, कोणी 21 दिवसांची सेवा करतात. या सेवेमध्ये गुरुचरित्राचं पठण केलं जातं किंवा गुरुचरित्रामधला एखादा अध्याय जो आहे तर तो वाचला जातो. जर तुम्हाला कोणतीही सेवा करणं शक्य नसेल, कोणतंही पारायण तुम्हाला करता येणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त 1 ते 2 मिनिटाचा हा उपाय करायला सुरुवात करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील नक्कीच सर्व अडचणी या स्वतःहून नष्ट होतील, इतका हा प्रभावशाली उपाय मानला जातो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.